आजच्या व्हिडिओचं नाव आहे प्रेम केल्यामुळे आरोग्य चांगले राहते. कसे ते बघूया. प्रेम केवळ मनाला आनंद देत नाही, तर आरोग्य चांगले राखण्यासाठी प्रेम खूप उपयोगी आहे. प्रेम, रोमांस याचा आरोग्याशी संबंध आहे. प्रेमाची न्यूरोबायोलॉजी काय आहे आणि आरोग्यावर त्याचा काय प्रभाव पडतो हे जाणून घेऊया. कसं ते बघूया. प्रेम आणि आरोग्यातील संबंध विज्ञानाने सिद्ध केला आहे. दाम्पत्यामध्ये परस्पराबद्दल आदर, प्रेम, आपुलकी अधिक असेल तर आरोग्य चांगले राहते. छान. ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिच्या आठवणीने किंवा तिच्या वस्तूंमुळे मेंदूमध्ये डोपामाइन हार्मोनचा स्राव सुरू होतो. हे एक आनंद निर्माण करणारे हार्मोन्स आहे. त्यामुळे आपल्याला आनंदी वाटते, सकारात्मक वाटते, आनंदी वाटते आणि सकारात्मक वाटते. पुढे बघूया मित्रांनो. प्रेमाने होते आयुष्य अधिक सुंदर. Very good. काही लोक म्हणतात केवळ प्रेमाने जीवन चालत नाही, पण तसे म्हणणे पूर्णपणे चुकीचे आहे. बघूया काय ते. कारण जर प्रेम खरे आहे, तुम्ही तुमच्या जीवनसाथीबरोबर प्रामाणिक आहात, तर तुमचे आरोग्य अधिक चांगले राहते, आयुष्य अधिक सुंदर होते. Very good. दाम्पत्यातील चांगल्या संबंधामुळे आरोग्य अधिक चांगले राहते. काय ते बघूया. ही केवळ कथा कादंबऱ्यातील गोष्ट नाही, तर विज्ञानाने आता सिद्ध केले आहे. विज्ञानानेही आता हे सिद्ध केलेले आहे. ज्या दाम्पत्यामध्ये परस्पराबद्दल परस्परांबद्दल आदर, प्रेम, आपुलकी जास्त आहे, एकमेकांना चांगले समजून घेतात, त्यांचे आरोग्य अधिक चांगले राहते. Very good. हे वैज्ञानिक पाहणीतून सिद्ध झालेले आहे. संशोधनाने सिद्ध केले आहे. सुमारे तीन दशकापर्यंत वेगवेगळे संशोधन झाले. त्यात दिसून आले की प्रेम संबंधामुळे मानवी जीवन अधिक आरोग्यदायी होते. चांगल्या नातेसंबंधामुळे दीर्घायुष्य होता येते. प्रेमाची न्यूरोबायोलॉजी काय आहे आणि आरोग्यावर त्याचा काय प्रभाव पडतो हे समजून घेतले पाहिजे. काय ते बघूया. प्रेमाचा मेंदूवर होणारा परिणाम काय ते बघूया. जेव्हा प्रेमाचा विषय निघतो तेव्हा बऱ्याच जणांना वाटते की हा हृदयाचा विषय आहे, बापरे. पण प्रत्यक्षात हे सगळे मेंदूमध्ये होत असते.
आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो केवळ त्याच्या आठवणीने किंवा त्याच्या वस्तूंमुळे आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन हार्मोनचा स्राव सुरू होतो. Very good. हे एक आनंद निर्माण करणारे हार्मोन आहे. त्यामुळे आपल्याला आनंदी वाटते, सकारात्मक वाटते. आवडत्या व्यक्तीच्या सहवासात डोपामाइनची निर्मिती जास्त सहवासात राहिल्याने, संगीत ऐकल्याने डोपामाइन जास्त तयार होते. त्यामुळे आनंद गगनात मावेनासा होतो. अरे वा. ऑक्सिटोसिन हार्मोनचा स्राव होतो वेगवान. कसा ते बघूया. जीवनसाथी बरोबर रोमॅन्टिक नात्यामुळे, त्याच्याबरोबर राहिल्यामुळे आणि तुम्हाला साथ दिल्यामुळे ऑक्सिटोसिन हार्मोनचा स्राव वेगाने वाढतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या साथीदाराबरोबर सुरक्षित वाटते. Very good. त्यामुळे परस्परांमधील विश्वास कायम राहतो. पुढे बघूया मित्रांनो, ऑक्सिटोसिनचा हृदयावरील प्रभाव काय ते बघूया. जीवनसाथीशी चांगले संबंध असतील, प्रेम विश्वास असेल तर ऑक्सिटोसिन रक्तवाहिन्यांचे काम चांगले करते. कार्डिओमायोसाइटचे रक्षण होते. हृदय रक्त पंप करत असताना हृदयाला आकुंचन प्रसरण पावण्यास मदत करणारी कार्डिओमायोसाइट मांसपेशी आहे. पुढे बघूया मित्रांनो, मन का होते वेडेपिसे? असेही नाही की प्रेमाने केवळ मेंदूत विविध प्रक्रिया होतात आणि हृदयाचे विनाकारण नाव गुंतविण्यात आलेले आहे. पुढे बघूया मित्रांनो, मेंदूतून निघालेले हे हॅपी हार्मोन हृदयाचे ठोके वाढवतात. त्यामुळे आपल्या आवडत्या व्यक्तीच्या सहवासात राहिल्यानंतर हृदयाची धडधड वाढते. Very good. यात मुख्य भूमिका डोपामाइनची आहे. त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. त्यामुळे हृदय चांगल्या पद्धतीने काम करते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.